नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले पालघर फिश मार्केटमध्ये. शुक्रवारचा आठवड्याचा बाजार असतो हा. हे बघा, सुकी मासोळी आहे सर्वी, तुम्ही पाहू शकता. आणि सकाळचे वाजलेत 9. हा संपूर्ण पालघरचा फिश मार्केट आहे. सुरुवात आपण सुक्या मासोळीपासून करूया. आणि दर आठवड्याला हा शुक्रवारचा मार्केट भरतो शुक्रवारचा. तर आता कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत जाऊन. चला मावशी, कसे सुके बोंबील? 150 रुपये शेकडा. हे बघा, 150 रुपये शेकडा आहे. आणि 100ला 100 रुपये वाटाप्रमाणे ना? हा, वाटाप्रमाणे 100 रुपये. आणि जवळा 50 हा संपूर्ण डब्बा आहे. हे बघा. आणि वाकटी कशी?
50चं वाटा 100ला 3 आहे.
हे बघा, वाकटी आहे 100ला 3, 100ला 3 देणार वाकटी.
50 50ची वाटे.
वाकडी बोंबील आहेत ना? हा, कसे?
50चं वाटा.
50चा वाटा आहे. बघा, छान असा वाटा लावला मावशीने 50चा. आणि मांदेलीचा 50-50 मांदेलीचा वाटा आहे.
50 50.
सोडे पण आहे मावशींकडे. सोडे कसे मावशी?
200 रुपये वाटा.
200 रुपये वाटा सोडे आहेत. मस्त असे वाकटे पण लावलेत. आणि वाकटे 50च वाटा वाकटे आहेत.
50चा वाटा. हे टेंडली.
तेंडली कशी?
50चा वाटा 100ला 3 वाटे.
100ला 3 वाटे. एकदम स्वस्त मासे आहेत सुके. कमेंट आलेली मला की सुके मासोळी खूप महाग भेटते. बघा, ते वाटे आहेत बघा, छान असे. तर काय मावशी बसा सुरुवातीला सुकी मासोळी घेऊन. आता सुरुवात आपण आता ओल्या माशांची करूया. आता
250 द्या.
मावशी करली कशी?
400ला, 300ला देतो.
300ला. हे बघा, 300ला देणार आहे ही. मस्त करलीची साईज पण पाहू शकता. आणि हे काटेरे
300ला जोडी.
हे बघा, 300ला जोडी आहेत. मस्त असे बांगडे पण आहेत. आणि मावशी बांगडे कसे आहेत?
हा हा, काकू कितीला? नाही, 250 देऊ ना.
मावशी बांगडे सांग, बांगडे कसे? 200ला बांगडे दिले. आपण पुढे पण जाऊन पाहूया. ते पण आहे मस्त अशी करली आहे. होळ मासा आहे. होळ मासा कसा मावशी? 100ला. आणि कोलंबीचा वाटा 300ला कोलंबीचा वाटा आहे. बांगडे आहे ते बघा, बारीक बांगडे. आणि बारीक बांगडे 100ला आहे संपूर्ण. मुशी पण मस्त दिली मावशीने बघा, मुशी पण आहे.
चांगला घरगुती मसाला आहे.
कट करून अशी भेटणार मुशी. आणि मसाले वगैरे घेतो तर मसाले पण आहेत बाजूलाच. बघा, इकडे मसाले लोणचे वगैरे आहेत. इथे पण आहे. मावशीकडे बघ केवढी मोठी सुरमई आहे. आणि कशी मावशी सुरमई? 1000 रुपये किलो. आणि 1200 रुपये पापलेट आहे ना? 1200 रुपये पापलेट आहेत. आणि हे जे
ते पण
हजाराला 4 देणार. हो का? इकडे पण मासे मोठे मोठे आहेत. थोडं आपण पुढे पण जाऊन पाहूया. हे बघा, एक झलक बघा पालघरचा मार्केट. पण करली आहे. कशी मावशी करली?
200ला आहे, 350, 300.
200ची पण आहे, 350ची पण आहे. हे बघा कोलंबी आहे. कसा वाटा कोलंबीचा?
300ला अर्धा.
हा बघा 300ला वाटा आहे कोलंबीचा. अशी कट करून देणार मावशी मासे. हा काय हलवा कट करते मावशी? हलवा आहे.
एक टाक अजून.
हलवा बघा केवढा मोठा हलवा आहे.
ताई, ए ताई, एक टाक.
हे बघा काटेरी बांगडे. एवढा मोठा मार्केट भरतो बघा. पुढे पण जाऊन बघूया मासे आपण. कशी कोलंबीचा वाटा?
100चा वाटा.
हा बघा 100चा वाटा कोलंबी आहे. आणि मांदेली 50चा वाटा मांदेलीचा आहे.
50.
कोलंबी आहे साफ केलेली. कर्दी ना? कर्दी कशी? 50चा वाटा कर्दीचा आहे. हे मावशीने शिवले आहेत. मावशी शिवले कसे?
50.
हे बघा 50-50चा वाटा आहे. मस्त असं शिवले. हे सगळे 50-50चा वाटा आहे.
हा 100, हा 50.
हा बघा हा 50 आणि हा 100. मस्त मस्त वाटा लावला शिवल्यांचा. <laughs> इकडे पण आहे.
100ला या दोन देते.
ए मावशी लाजू नको, सांग कसा वाटा आहे?
मोठी 100.
बघा 50 लावून दे की. हे बघ 50-50 वाटा आहे. बघा लावून पण देणार मावशी, लाव तू बिंदास. बघा इथे पण आहेत मासे. करली कशी? करली
100 रुपये.
ही किती?
100ला एक दे.
ही 100ला एक दिली करली. आणि ही मावशी
150ला दोन. 150ला दोन दे.
150ला 2 दिली मावशीने करली. आणि हे बांगडे 100ला आहे. बघा हे 100 आहे. चवीला एकदम भारी लागतात ना हे. <laughs>
काय देव काय?
का इथे पण शिंपले लावले बघा कसे एकदम बसतात बाजूबाजूला. कसे आहे मावशी शिंपले? हे बघा 100चा वाटा आहे इथे.
50.
हा 50 आणि हा 100.
टाकून देते ना.
आणि हे बोमाचा
50.
50चा वाटा आहे. थोडे हसतात आहे, थोडं त्यांना ऑकवर्ड वाटतंय. मावशी कसे हे मोठे शिवले?
100.
हे बघा 100 रुपये वाटा आहे. मस्त असे शिवले आहेत. 100 100 ना? हे बघा हा कसा? हा 100 आणि हा 50. 100, हा पण 100 आणि हा बारीक आहे तो 50 ना. मस्त असा वाटा लावलाय मावशीने ह्या. आणि इकडे हे दोन वाटे 100 100 100 100चे दोन वाटे आहेत.
इथे पण लावले शिवले. कसे कालवा मावशी?
कालवा 100ला वाटत.
बघा 100ला वाटा कालवा आहेत, मोठे मोठे कालवा आहेत. तसे पाण्यात पण ठेवलेत. आणि शिंपले 100ला आहेत. आणि हे वाटे कसे लावले छोटे छोटे? 50ला 3 वाटे लावले कर्दीचे. कोलंबी आहे, बांगडे आहे 50चे, 100चे. पुढे जाऊन बघूया. ए मावशी हे काय आहे? काय न्यूट्या? न्यूट्या बोल, न्यूट्या. हे बघा हे न्यूटे आहेत, मस्त असे न्यूट्या. कसा? 200 रुपये हा संपूर्ण. हा हे बघा हा 100 आणि हा 200. कमेंट करून नक्की सांगा कोण कोण खातात न्यूट्या ना मावशी. हे बघा मावशी तुझ्याकडे
माझ्या पण तशाच आहे.
200 रुपये वाटा.
200 मोठा आहे ते
तू कमी लावलायस. हे बघा 200 रुपये न्यूट्या. मस्त असं जिवंत हे न्यूट्या आहेत. कशी उडतात आहेत बघ ते, बापरे. कोंबा गावठी आहे. कसा? 500 रुपये. 500 रुपये कोंबा आहे. बघा शिंपले, ह्या मावशीकडे पण शिंपले आहेत. कालवा आहे. कालवा कशी मावशी? 100 100 रुपयाला कालवा आहे आपल्या पालघर मार्केटमध्ये. कशी? 50, 100. मस्त मार्केट भरतो शुक्रवारचा पालघरचा. कसे? मस्त अशी मावशी करली आहे, सुरमई आहे. बरं, मावशींकडे पण आहे. मावशी कशी मांदेली?
50.
50चा वाटा. आणि कोलंबी 50.
50.
बघा मस्त अशी कोलंबी लावली माव. नाही 50 50ची कोलंबीचा वाटा लावलाय. आणि ही कशी आहे?
ते 200 रुपये, 300ला 2.
आणि कालवा 50 वाटा. मस्त बघा कालवा पण लावले, छान असं कालवाचा वाटा आहे. कोलंबी आहे खाडीतली. कालवा कशी?
50ला.
हे बघा 50 50 वाटा कालवा आहे.
आणि बोंबील. आज कुठं गेला तुम्ही माहिती काय?
संपूर्ण ओल्या माशांचा का हे ह्यासाठीला मस्त हा पालघरचा मार्केट. तुम्हाला एक झलक दाखवते मार्केटची. मस्त अशी मांदेली आहे, मांदेली आहे. असे सगळे असे समोर बसतात. त्या समोर ही संगीताताई बसते. आपण संगीताताईला जाऊन भेटूया आणि मासेही पाहूया. मोठे मोठे मासे. संगीताताई
देत होत ना.
इकडे मासे आहेत खूप मोठे मोठे, एकदम फ्रेश सुरमई आहे. कशी सांगितलं ताई सुरमई?
1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो सुरमई. आणि ही कोणती आहे?
हे चकला आहे, हा चकला मी विकत नाही पाहिजे, ऑर्डर मध्ये होता ना.
अच्छा, वेगळाच काहीतरी मासा आहे.
सगळा संपला, दाडा गोल संपली.
आरामात.
आबा पापलेट आहेत मोठी, 2000 रुपये किलो.
बघा, पापलेट पण आहेत. हे बघा सगळ्या इकडे पापलेट आहेत. हे बघा केवढी मोठी मोठी पापलेट आहे.
सुपर पापलेट आहेत.
सुपर अँड डुपर.
2000 रुपये किलो.
आणि हे कसे आहे सुरमई?
आता मच्छी नाही मिळत, 1200 रुपये किलो.
कशी मावशी? सुरमई पण आहे सगळ्या ताईंकडे, 1200 रुपये किलो सुरमई आहे. आणि कोलंबी आहे.
आता मच्छी नाही मिळत ना म्हणून ये दाडा झालाय 1600 रुपये किलो, गोल 1500 रुपये किलो.
काय
मच्छी मिळत नाही म्हणून, नाहीतर आहे सस्ताच आहे मच्छी.
बोईसरला पण असते ना संगीता ताई तू?
हा
संगीता ताई बोईसरला पण असता ना तुम्ही?
नाही नाही, मी पालघरला असते.
पालघरलाच.
गोळी नाही आहे का? गोळी गोल नाही, गोल संपली संपली.
बघा काजू कतरे तुकडे पडलेत, मस्त असे तुकडे पडलेत.
हो, भावाला जगडे मच्छी चांगली देणार मी. आता आमचा अजित दादा खाणारा गेला ना.
सुरमई कट करते संगीता ताई.
हा एवढा मावराला तर संपला राहतो का? नाही राहत.
मावशी नाही, किती वर्षापासून बसते मार्केटमध्ये पालघरच्या?
पालघरच्या मला आता झालं 40 वर्ष व्हायला आली.
40 वर्ष.
लहान असताना मावशीच्या बरोबर येत होती मी मच्छी विकायला, तर मावशीच्या बरोबर मी शिकली असं.
हा, हे मासे हे करायला. आणि कुठे येतात मासे हे?
हे सातपाटीवरून येतात.
आणि सकाळपासून किती वाजेपासून बसते मार्केट?
हे अख्खा दिवस शुक्रवार, रविवार, बुधवार अख्खा दिवस असतो. ते रात्री घरी जातो 9, 9:30.
आणि मासे कसे आहेत? एकदम काजू कतरी सारखे
मासे बघीन ते एकदम काजू कतरी सारखं, गॅरंटी मध्ये मच्छी.
मोठे मोठे मासे असतात बघा संगीता ताईंकडे.
हो, तू लेट झाला असतंय ते मच्छी कोणची करे नाही ना.
पाहू शकता मासे तुम्ही. आणि गर्दी पण असते बघा. 40 वर्षापासून संगीता मावशी बसतात या मार्केटमध्ये पालघरच्या. हे बघा समोरच संगीता मावशी बसतात. किती वर्षापासून मासे घेतात?
संगीताताईकडे मी जेव्हा लहान होतो ना तेव्हापासून मी येतो. म्हणजे अगोदर माझी आई वगैरे इकडे बाजारात यायची ना, त्यांच्याबरोबर यायचो आणि तेव्हापासून पापलेट मी यांच्याकडे.
आणि तुम्ही राहणारे पालघरचेच आहात?
नाही, मी ॲक्च्युली सातपाटीला राहतो, पण आता पालघरमध्ये मी शिफ्ट होतो.
अच्छा. आणि मासे कसं संगीता ताईंकडचे?
संगीताईकडचे मासे तर तुम्ही आता कलेक्टर ऑफिसला गेलात किंवा SP ऑफिसला जरी गेलात ना आणि त्यांना विचारलं की संगीताताई कोण, तर त्या तुम्हाला माहिती, हा त्या पापलेट देतात त्या.
हा,
इव्हन मोठे मोठे आपले पोलीस स्टेशनमधले अधिकारी ते पण संगीताताईकडेच पापलेट घेतात.
अच्छा, सुरमई वगैरे. हा हा, मोठमोठे ऑफिसर.
पण ताईंची उधारी पण फार चालते. म्हणजे जे मोठे लोक आहेत ते त्यांना जर 50-50 हजार रुपये त्यांना बिल देतात, थोडासा त्यांना त्रास होतो, पण ताई त्या पद्धतीने आहे.
आता ताई 60 वर्षापासून बसतात असे म्हणतात मार्केटमध्ये.
आणि मग माल एकदम चांगला असतो नाही, म्हणजे तुम्ही डोळे मिटून लहान मुलाला जरी पाठवलं तरी चांगले पापलेट इकडे मिळणार.
अच्छा अच्छा, आपल्या पालघरच्या मार्केटमध्ये. आणि अजून कुठे घेता तुम्ही?
हा नाही ते
सातपाटीचा.
नाही, आम्हाला जेव्हा पण लागेल तेव्हा मी संगीताताईंकडे देतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. तुमचं नाव?
माझं नाव राजीव चौधरी, मी सातपाटीला राहतो.
ठीक आहे, thank you. आणि तुम्ही संगीता मावशीकडे किती वर्षापासून मासे घेतात?
बरीच वर्ष झाली तरी आता 7-8 वर्ष झाली.
किती?
7-8 वर्ष झाली.
7-8 वर्ष झाली. अच्छा, मासे कसे असतात?
छान छान, प्रश्न नाही, फ्रेश फ्रेश असतात.
छान असतात. आणि दरवेळी शुक्रवारच येता तुम्ही?
हा, यांच्याकडे शुक्रवार. आता मी शुक्रवारची पहिली नाही तर इकडे डेली.
शुक्रवारच्या. आज तुम्ही काय घेऊन जाणार? आता काय घेणार?
आज मी सुरमई.
सुरमई घेऊन जाणार. अच्छा, ठीक आहे. इकडचेच राहणार आहे, पालघरचेच. ठीक आहे, thank you. मोठे मोठे सुके बोंबील आहेत.
बराबर 700.
कसे सुके बोंबील?
700 नाही दिले, 700.
हे 700 ने दिले सगळे?
हा.
हे बघा, हे 700 ने दिले आजींने.
700ला पाहिजे तुम्हाला?
आणि मांदेली, सुकी मांदेली,
मांजरी 50ची घे ना, कितीची पाहिजे तुम्हाला? घ्या, देते बरे करून.
सुके मास जवळा पण आहे, इकडे पण आहे. वाकटे पण आहे. वाकटे कसे मावशी? 100 100 रुपये वाकटे आहेत. इकडे हे काय आहे?
मागले दिल्या मागून येतात ते 50.
काय कसे? 50-50 वाटा आहे माकुले. बघा, वाकटे पण आहे तिकडे. कर्दी सुकी अशी मस्त कर्दी आहे. इकडे पण सुके बोंबील आहेत. कमाल बोंबील लावलेत. कसे वाटे लावलेत?
हे 200 रुपये, हे 120 रुपये.
हे बघा, 200 200चे वाटे पण लावले. तर तुम्हाला शेकडोवरती नाही घ्यायचं, तुम्ही वाटेवरती पण घेऊ शकता. हे बघा, सुके बोंबील 100 100. आणि हे पण 100, हे पण 100 100चे लावलेत. पुढे पण आहेत. कसं मांजरीचा वाटा? 50-50चा वाटा आहे मांजरीचा. आणि हे सुके बोंबील 100 100 रुपये वाटा आहे. बघा, कर्दी पण आहे ताईंकडे. जसे तुम्ही घ्याल तसे वाकटे आहेत. वाकटे कसे? 100 100चा वाटा वाकड्याचा आहे. हे बघा वाकटे. हे कसले मासे?
किती जण बोलला ना?
काटा कसा?
हे 50,
हे काय आहे?
बांगडे, कोली,
अच्छा, जवळ सुके बोंबील इकडे पण आहे. बांगडे कशी मावशी? 100 100 रुपयाला बांगडे आहेत.
50चे आहेत.